नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आपणासाठी एक मोठे अपडेट स्पष्ट करत आहे. कर्मचाऱ्यांना तथा पेन्शन धारकांना जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दुहेरी लाभ. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे गुड न्यूज, कर्मचारी आणि पेन्शन धारकांना मिळणार जून महिन्यात दुहेरी लाभ. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढीचा लाभ केव्हा मिळणार? समोर आली आताच्या घडीची मोठी अपडेट आणि तारीख. आचारसंहिता संपताच मिळणार कर्मचाऱ्यांना दुहेरी फायदा. शासन निर्णय पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच जून 2024 च्या दिनांक 20 जून 2024 ते 30 जून 2024 च्या दरम्यान निघण्याची दाट शक्यता आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची व महत्त्वाची बातमी व कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आणि मोठी कामाची अपडेट समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर केला आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर देशातील अनेक घटक राज्यांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवला आहे. मात्र अद्याप महाराष्ट्र हे असे घटक राज्य आहे की शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला नाही. त्यामुळे आता शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ केव्हा मिळणार हा मोठा सवाल आता उपस्थित केला जात आहे. दरम्यान आता महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली. सदर नोकरदार मंडळीला महागाई भत्तेचा वाढीचा लाभ मिळणार. या संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठे अपडेट समोर आहे. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 46% या दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र आता या मंडळींना जानेवारी 24 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 4% महागाई भत्ता वाढ मिळणे अपेक्षित आहे. याबाबत आचारसंहिता सुरू असल्यामुळे हा प्रश्न रखडलेला आहे.
4 जूनला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मात्र शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता 50% करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय जारी होण्याची दाट शक्यता आहे. अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निघण्याची दाट शक्यता असली आहे, अशी माहिती एका प्रतिष्ठित मीडियाने अपडेट समोर आणली आहे. विशेष म्हणजे सदर कर्मचाऱ्यांना जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्त्या फरकाची रक्कम आता जून महिन्याच्या पगारासोबत मिळणार आणि पेन्शन धारकांना मिळण्याची दाट शक्यता आहे. भेटूया पुन्हा आमच्या Active Education युट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. Thank you very much, lot of thanks.